आज आपण आत्मप्रेम, आत्मसन्मान आणि आत्मविश्वासासाठी सकारात्मक वाक्ये अफर्मेशन्स मनात रुजवणार आहोत. या वाक्यांचा दररोज 21 दिवस सराव करा, सकाळच्या अफर्मेशन्स म्हणून किंवा झोपण्यापूर्वी. मी प्रत्येक वाक्य 2 वेळा बोलेन आणि नंतर तुम्हाला त्याची पुनरावृत्ती करण्याची वेळ देईन. तुम्ही ही वाक्य मनात किंवा मोठ्याने म्हणू शकता. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. आज एक सुंदर दिवस आहे आणि मी प्रत्येक क्षणासाठी कृतज्ञ आहे. आज एक सुंदर दिवस आहे आणि मी प्रत्येक क्षणासाठी कृतज्ञ आहे. मला माझ्या असण्याचा अभिमान आहे. मला माझ्या असण्याचा अभिमान आहे. माझा आत्मविश्वास अढळ आहे. माझा आत्मविश्वास अढळ आहे. माझी वेगळेपणाच माझी ताकद आहे. माझी वेगळेपणाच माझी ताकद आहे. मी सामर्थ्यवान, धैर्यवान आणि सुंदर आहे. मी सामर्थ्यवान, धैर्यवान आणि सुंदर आहे. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहे. मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहे. माझ्या आतून प्रेमाचा प्रकाश झळकतो. माझ्या आतून प्रेमाचा प्रकाश झळकतो. मी बाहेरून आणि आतून सुंदर आहे. मी बाहेरून आणि आतून सुंदर आहे. माझे जीवन खूप आनंदी आहे. माझे जीवन खूप आनंदी आहे. मी प्रेम आणि सन्मानास पात्र आहे. मी प्रेम आणि सन्मानास पात्र आहे. यश आणि आनंद मिळवण्यासाठी मी पूर्ण पात्र आहे. यश आणि आनंद मिळवण्यासाठी मी पूर्ण पात्र आहे. मी आरोगी आहे. मी आरोगी आहे. माझ्या आतून प्रेमाचा प्रकाश झळकतो. माझ्या आतून प्रेमाचा प्रकाश झळकतो. मी महान कार्य करण्यास सक्षम आहे. मी महान कार्य करण्यास सक्षम आहे. माझ्या प्रवासासाठी आणि वाढीसाठी कृतज्ञ आहे. माझ्या प्रवासासाठी आणि वाढीसाठी कृतज्ञ आहे. मी माझ्या सर्वोत्तम स्वरूपात यशस्वी होण्यासाठी सज्ज आहे. मी माझ्या सर्वोत्तम स्वरूपात यशस्वी होण्यासाठी सज्ज आहे. मी बलवान आणि धैर्यवान आहे. मी बलवान आणि धैर्यवान आहे. माझ्यात आत्मविश्वास आहे आणि मी तो इतरांमध्येही पसरवते. माझ्यात आत्मविश्वास आहे आणि मी तो इतरांमध्येही पसरवते. मी समृद्ध आहे आणि मी संपत्ती आणि विपुलता आकर्षित करते. मी समृद्ध आहे आणि मी संपत्ती आणि विपुलता आकर्षित करत असते. मी स्वतःला आणि इतरांना क्षमा करत आहे. माझे हृदय ओझ्यापासून मुक्त करत आहे. मी स्वतःला आणि इतरांना क्षमा करत आहे. माझे हृदय ओझ्यापासून मुक्त करत आहे. माझ्याकडे नेहमी पुरेसा पैसा असतो. माझ्याकडे नेहमी पुरेसा पैसा असतो. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येतो. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येतो.
ही सकारात्मक वाक्ये दररोज ऐका आणि त्याचा सराव करा. दररोज 21 दिवस हे ऐका आणि स्वतःमधील बदल अनुभवा. प्रेम आणि प्रकाश तुमच्यासाठी पाठवत आहे. अशाच नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सकारात्मक राहा. धन्यवाद.